जय भीम, जय शिवराय. आज आम्ही अधीक्षक अभियंता महावितरण नांदेड यांना जनता पॅंथरतर्फे निवेदन देण्यात आले की मागील महिन्याचे आणि या महिन्याचे बिल जे की फॉल्टी बिल असे आहेत की पुऱ्या नांदेड जिल्ह्यामध्ये फॉल्टी बिल दिलेले आहेत. जसे की दर महिन्याला आपल्याला बिल येत होते पा पाचशे सहाशे रुपये, तर या महिन्याला ते बिल पाच हजार, चार हजार आणि नऊ हजार याप्रमाणे बिल आलेले आहेत. तर या संदर्भामध्ये आम्ही अभियंता साहेबाला बोलल्या की ते बिल कसे आले, तर त्याने सांगितलं की हे जे मीटर आहेत हे मीटर निकामी झालेले आहेत, त्यामुळे हे बिल होत आहेत. तर आमचं म्हणणं असं आहे की जे काही बिल वाढून आलेले आहेत हे तत्काळ कमी करून देण्यात यावे आणि नऊ हजार पाच हजार रुपये हे आपल्या कामगारांना भरणं होत नाहीत, तर ते बिल जे काही मागच्या महिन्यात आले होते जसे की पंधराशे रुपये, बाराशे रुपये याप्रमाणे बिलं देण्यात यावे आणि जे नऊ हजार रुपये बिलं दिलेले आहेत ते तात्काळ त्याची शहानिशा करून ते बिल कमी करून देण्यात यावे. असर्जन, वसरणी आणि नवीन कवठा व कवठा या परिसरामध्ये हे बिल वाढून आलेले आहेत, तरी हे लवकरात लवकर कमी करण्यात यावे, हे असे आम्ही निवेदन आज जनता पॅंथरतर्फे दिलेले आहे. आणि हे जर बिल कमी नाही झाले तर या ऑफिसच्या समोर आम्ही आंदोलने करू असा इशारा देखील अभियंता साहेबांना देण्यात आला.